हा दहीवडा बघा किती मस्त असा सुपर सॉफ्ट झालेला आहे, तोंडात जाताच विरघळणारा. सोबतच हे गोड दही, हिंगाचं पाणी आणि परफेक्ट असा स्मोकी फ्लेवर कसा घरच्या घरी द्यायचा ते देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू झाला की आपण नेहमीच असे नवनवीन थंडगार तोंडाची चव वाढवणारे चटपटीत पदार्थ बनवतच असतो. त्यातीलच आजचा हा पदार्थ आहे तो म्हणजे मऊ लुसलुशीत चटपटीत परफेक्ट चवीचे दहीवडे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. हे दहीवडे आपल्याला पारंपरिक आणि परफेक्ट चवीचे बनवायचे असल्यामुळे मी अगोदरच म्हणजेच रात्री एक वाटी उडीद डाळ छान अशी भिजवून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल 4 ते 5 तास ही डाळ भिजवून घेतली तरी देखील चालणार आहे. डाळ व्यवस्थित भिजली गेली ही आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. आता या ठिकाणी सर्वात पहिली आणि महत्त्वाची टिप्स, ही जी डाळ आपण मिक्सरमध्ये टाकतोय ना यामध्ये पाणी अजिबात जाऊ द्यायचं नाहीये. अगदी छान अशी संपूर्ण डाळ निथळून घ्यायची आणि मगच मिक्सरच्या भांड्यात टाकायची, कारण जेवढं तुम्ही कमीत कमी पाणी वापराल ना तेवढेच हे सॉफ्ट बनतील आणि सोबतच तेल देखील अजिबात पिणार नाही. डाळ संपूर्ण टाकून झाली आहे. आता यामध्ये टाकूयात 2 बर्फाचे खडे, कारण सध्याला उन्हाळा सुरू झालाय. आपण ही डाळ मिक्सरला बारीक करतो त्यावेळेला मिक्सरचं भांडं गरम होऊन आपली डाळ देखील खराब होते, लवकर बारीक होत नाही आणि व्यवस्थित मिश्रण तयार होत नाही. सोबतच यामध्ये एक हिरवी मिरची, 1 चमचा जिरे आणि 2 चिमूट हिंग टाकलंय. आता हे संपूर्ण आपण मिक्सरला छान असं बारीक दळून घेऊयात, जोपर्यंत याची एकदम स्मूथ पेस्ट बनत नाही तोपर्यंत. हे दळत असताना मिक्सर थोड्या वेळ चालू बंद केलं तरी देखील चालणार आहे, फक्त मिक्सर गरम होणार नाही याची मात्र काळजी घ्या. तर बघा या पद्धतीने संपूर्ण मिश्रण मी मिक्सरला दळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीची याची पेस्ट तयार झाली. आता ही मी एका बाउलमध्ये काढून घेते, कारण ही पेस्ट आपल्याला छान अशी फेटून घ्यायची आहे जोपर्यंत हलकी फुलकी बनत नाही. त्यामुळेच भांडं थोडंसं खोलगट घ्या आणि बाउल थोडासा मोठा असला तरी देखील चालणार आहे, म्हणजे तुमच्या सोयीनुसार तो असावा, म्हणजे मग आपल्याला हे मिश्रण छान असं फेटता येईल. चवीनुसार मीठही टाकूयात आणि लगेचच हे मिश्रण फेटायला घेऊयात. आता हे मिश्रण फेटत असताना आणखी एक टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे हे मिश्रण आपल्याला एकाच डायरेक्शनने फेटायचं. असं केल्यामुळे काय होतं ना, यामध्ये छान अशी हवा भरली जाते. आपण जर पुन्हा एकदा उलट्या डायरेक्शनने फिरवायला गेलं ना तर यातील संपूर्ण हवा निघून जाईल. असं व्हायला नकोय म्हणून एकाच डायरेक्शनने छान असं हे पीठ फेटत चला. जेवढं तुम्ही जास्त फेटाल तेवढे तुमचे दहीवडे छान असे सुपर सॉफ्ट तयार होतील.
कारण या मिश्रणामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि यामुळे आपले वडे हलके फुलके जाळीदार तयार होतात. तर बघा, मी जेवढं शक्य आहे तेवढं छान असं हे पीठ फेटून घेतेय. आता हे पीठ व्यवस्थित असं फेटलं गेलंय हे समजण्याकरिता काही खास टिप्स सांगते. ते म्हणजे या पिठाचा ना सर्वात पहिले रंग बदलतो. म्हणजे सुरुवातीला हे पीठ थोडंसं पिवळसर दिसत असतं, तर नंतर अगदी छान असं पांढरं शुभ्र दिसतं. नंतर दुसरा सिम्पटम्स म्हणजे पीठ अगदी हाताला छान असं हलकं फुलकं लागतं. आणि तिसरी पद्धत म्हणजे थोडंसं पीठ हातांवर घ्यायचं, एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यावर पीठ सोडायचं. बघा, आपला गोळा छान असं या पाण्यावर ना तरंगत आहे. यावरून समजायचं आपलं हे पीठ छान असं फेटलं गेलेलं आहे. लगेचच वडे बनवायला घेऊयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तेल हे मध्यमच गरम असावं, ना जास्त कमी गरम असावं ना जास्त कडकडीत गरम असावं. तेल जर जास्त थंड असेल तर हे वडे तेल जास्त पितील आणि जास्त कडकडीत गरम असेल तर वडे आतपर्यंत छान असे तळले जाणार नाही. तर आता हे पीठ तेलामध्ये सोडलं की जरा वेळ वडे तेलामध्ये खाली डुबता आणि नंतर लगेचच पुढच्या सेकंदाला छान असे तेलावर तरंगायला लागता. आता पुढची आणखी एक टिप्स म्हणजे आपल्याला जे दही वडे बनवायचे असतात ना ते थोडेसे गोल आकाराचे हवे असतात. त्याकरिता एका वाटीमध्ये नॉर्मल पाणी घ्यायचंय, त्यामध्ये आपला हात बुडवून घ्यायचा आणि नंतर 4 बोटांमध्ये पीठ धरून अंगठ्याच्या मदतीने हे थोडंसं पीठ पुढे सरकवायचं, म्हणजेच हे वडे तेलात सोडायचे. अशी पद्धत वापरली की आपल्या वड्यांना ना अगदी छान असा गोल गरगरीत आकार येतो. बघा, व्हिडिओ तर तुम्हाला दिसतच असेल. आता एका साईडने हे वडे छान असे थोडेसे हार्ड झाल्यासारखे वाटतायत, म्हणजे तळले गेल्यासारखे वाटतायत. त्यावेळेलाच आता मी झाऱ्याने हे पलटवून दुसऱ्या साईडने तळून घेते. जोपर्यंत वडे थोडेसे तळले जात नाही ना तोपर्यंत याला अजिबात झाऱ्या लावायचा नाही, नाहीतर या कारणामुळे देखील आपल्या वड्यांचा आकार बदलू शकतो. तर बघा, एकसारखे छान असे संपूर्ण बाजूंनी हे उडीद वडे मी मध्यम गॅसवर तळून घेतलेले आहे. आता लगेचच हे गरमागरम वडे आपल्याला हिंगाच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याकरिता मी एक मोठ्या आकाराचा बाउल घेतलाय. यामध्ये टाकूयात 2 ग्लास कोमट पाणी. पाणी हे कोमट असावं, जास्त गरमही नसावं आणि जास्त थंडही नसावं. आता बरेच जण यामध्ये लगेचच थोडासा हिंग आणि मीठ टाकता, पण मी याला थोडासा स्मोकी फ्लेवर देणार आहे, थोडासा वेगळा प्रकार बनवतेय. त्याकरिता एका वाटीमध्ये कडकडीत गरम केलेला कोळसा घेतला, त्यावर 1 चमचा साजूक तूप, 2 चिमूट हिंग आणि पाव चमचा ओवा टाकला. आता यावर पक्क बसेल असं झाकण ठेवलंय आणि हा जो धूर आहे ना तो आपण साधारणतः 15 ते 20 मिनिटे यामध्येच असाच मुरू देणार आहोत. असं केल्यामुळे ना आपल्या उडीद वड्यांना टेस्ट फार छान येते, स्मोकी फ्लेवर येतो. एक 10 मिनिटांनंतर बघा आता झाकण खोलून बघतीये, संपूर्ण धूर मस्त असा यामध्ये गच्च दाबलेला राहिला होता. या पाण्याला छान असा स्मोकी फ्लेवर दिला गेलेला आहे. झाकण खोलूयात, ती वाटी काढून घेऊयात आणि यामध्ये ना हे गरमागरम तळलेले उडीद वडे टाकूयात. हे वडे या पाण्यामध्ये भिजवून घेतले की ते छान असे सुपर सॉफ्ट तयार होतात. भरपूर सारं पाणी देखील पितात आणि थोडंफार जर यांनी तेल शोषलं असेल तर ते देखील पूर्णतः निघून जातं. आता यावर झाकण ठेवूयात आणि जरा वेळ हे असेच साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत मी तुम्हाला परफेक्ट गोड मऊसूत असं दही कसं बनवायचं ते दाखवते. त्याकरिता एक वाटी घट्टसर दही घेतलेलं आहे. लक्षात घ्या, दही हे घट्टसरच असावं. जेवढं आपलं दही होतं तेवढीच टाकायची आहे पिठी साखर आणि आता विस्करच्या मदतीने हे छान असं फेटून घ्यायचंय. दुसरी टिप्स, या ठिकाणी आपल्याला पिठी साखरेचाच वापर करायचा आहे. साखर वापरू नका. साखर वापरली तर मात्र दह्याला पाणी सुटतं आणि आपलं दही छान असं घट्टसर बनत नाही. आता पिठी साखर टाकल्यानंतर देखील बघा मी हे जास्त फेटत बसलेले नाहीये, तर ते एका अशा पद्धतीच्या गाळणीमध्ये काढून घेतलंय आणि या गाळणीने हे छान असं गाळून घेते. असं केल्यामुळे यामध्ये अजिबात गाठी राहत नाही, मस्त असं एक संध एक जीव आपलं हे दही तयार होतं. नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं, पाणी एकीकडे आणि दही एकीकडे असं होतं, तर असं होऊ नये म्हणून याकरिता ही टिप्स फारच गरजेची आहे. ही पद्धत खूपच उपयुक्त आहे. बघा अगदी छान असं मऊसूत गोड दही आपलं तयार झालंय. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता बघा तुम्हाला चमच्याने देखील दाखवते. बघा अगदी परफेक्ट आपलं दही तयार झालंय. यामध्ये अजिबात गाठही नाहीये किंवा मग दही एकीकडे आणि पाणी एकीकडे असंही झालेलं नाहीये. हे तयार झालेलं दही तुम्ही भरपूर साऱ्या चटपटीत पदार्थांकरिता, चाटचे पदार्थ बनवत असाल तर त्याकरिता नक्कीच वापरू शकता. अगदी परफेक्ट दही तयार होतं. लगेच आपले दही वडे बनवायला घेऊयात. तर बघा आपले हे वडे छान असे पाण्यामध्ये भिजलेले आहेत. भरपूर सारं यांनी पाणी शोषून घेतलेलं होतं. यांचा रंग बदललाय, यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. या वड्यांची अगोदरची साईज आणि आत्ताची साईज यावरून तर लक्षात येतच आहे, तरी देखील मी हातांनी पिळून दाखवते. बघा किती सारं यांनी पाणी पिलं होतं. आता फोडूनही दाखवते. बघा किती मस्त असे आतपर्यंत मऊसूत आणि जाळीदार हे वडे तयार झाले आहेत. लगेचच दही वडे सर्व करायला घेऊयात. तर हव्या त्या आवडीच्या डिशमध्ये तुम्ही हे वडे जेवढे तुम्हाला हवे आहेत तेवढे ठेवून घ्यायचे आहेत.
आता यावर टाकूयात तयार केलेलं मऊसूत घट्ट सरस गोड दही. आता हे दही देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणामध्ये यावर टाकू शकता. मला भरपूर सारं खूप सारं दही यावर आवडतं, त्यामुळे मी संपूर्ण हे वडे छान असे यामध्ये बुडतील इतकं दही टाकतीये. आता यावर टाकूयात छान अशी हिरवीगार चटपटीत चटणी. या चटणीची जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. सोबतच चिंचाची गोड चटणी देखील टाकतीये आणि आवडीनुसार भरपूर सारी बारीक नायलॉन शेव. ही शेव तर मला खूप जास्त आवडते. सोबतच थोडासा चाट मसाला, लाल तिखट आणि आवडत असल्यास थोडीशी डाळिंबाची दाणे. डाळिंबाचे दाणे टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तयार झाले आहे मऊसूत तोंडात जाताच विरघळणारे आणि तोंडाची चव वाढवणारे गारेगार दहीवडे किंवा दही भल्ले. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.